और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
Kalyan Dombivli महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांना यावर्षी दिवाळीत वीस हजार रुपये बोनस मिळणार असल्याची माहिती परिवहन कर्मचारी कामगार संघटनेचे अध्यक्ष रवी पाटील यांनी दिली आहे. दरवर्षी केडीएमसी कर्मचाऱ्यांना महापालिकेकडून बोनस दिला जातो. यावर्षी पंचवीस हजार रुपये बोनस देण्यात यावा अशी मागणी संघटनेच्या वतीने केडीएमसी आयुक्तांकडे करण्यात आली होती. या मागणीवर मंगळवारी आयुक्त अभिनव गोयल यांच्यासोबत संघटनेचे अध्यक्ष रवी पाटील यांनी चर्चा केली. गेल्या वर्षी एकोणवीस हजार पाचशे रुपये बोनस दिला गेला होता. यंदा कामगार संघटनेच्या मागणीनुसार पंचवीस हजार रुपये बोनस देता येणार नाही, त्यामुळे यंदा मागच्या वर्षीच्या तुलनेत बोनसमध्ये पाचशे रुपयांची वाढ करून प्रत्येक कर्मचाऱ्याला वीस हजार रुपये बोनस दिला जाणार असल्याचं आयुक्तांनी मान्य केलंय. महापालिका कर्मचारी, परिवहन कर्मचारी आणि शिक्षक अशा एकूण सहा हजार पाचशे जणांना या बोनसचा लाभ मिळणार आहे.
आयुक्तांशी अ, बोनस संदर्भात अ, कल्याण डोंबिवली महापालिकेचे कर्मचारी असतील, परिवहनचे कर्मचारी असतील, शिक्षण अ, विभागाचे कर्मचारी असतील, इतर जे काही कर्मचारी असतील, या सगळ्या कर्मचाऱ्यांना दरवर्षीप्रमाणे याही वर्षी पंचवीस हजार रुपये बोनस मिळावा ही मागणी आम्ही पत्राद्वारे आणि फोनद्वारे केली होती. आज प्रत्यक्ष आयुक्तांची भेट घेऊन या ठिकाणी आम्ही अ, कर्मचाऱ्यांना महापालिकेचे असतील, परिवहनचे असेल, शिक्षण मंडळाचे असतील, यांना मागच्या वर्षी साडे एकोणीस हजार रुपये त्यांनी बोनस दिला होता. या वर्षी त्यांनी वीस हजार रुपये बोनसची आम्हाला अ, मान्यता दिलेली आहे आणि कर्मचाऱ्यांना एक आनंदाची बातमी आहे की वीस हजार रुपये बोनस कर्मचाऱ्यांना मिळणार आहे.
कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.